बीड येथील श्री क्षेत्र कपिलधार येथे कार्तिक शुद्ध पौर्णिमेस श्री मन्मथ माऊली यांच्या संजीवन समाधी चोवीसावी शासकीय महापूजा व शिवा संघटनेचा तिसावा वार्षिक राज्यव्यापी मेळाव्यात अतिशय मानाचा व प्रतिष्ठेचा शिवा राष्ट्रीय भूषण उत्कृष्ट संस्था पुरस्कार शिवा स्वयंभू नंदिकेश्वर महादेव मंदिर व अनुभव मंडप ट्रस्ट, तुकाई टेकडी, हडपसर, पुणे या संस्थेला देऊन सन्मानित करण्यात आले. सदरील पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार माननीय श्री बाळासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे, समाजभूषण अर्चनाताई पाटील चाकूरकर, इतर मान्यवर, ट्रस्टी सचिव रोहिदास बेलुरे, किसन खडक उमरगे, बब्रुवान सुतार, प्रशांत बिराजदार, भोलेनाथ कोराळे, सिद्धू पाटील, केदार बेलुरे, ब्याळेकाका, पुणे शहर अध्यक्ष वैजनाथ अपशेट्टी, प्रदीप हत्ते, धोंडीबा बिराजदार, नागेश राजमाने, बाबूराव तडकले, बाळासाहेब विभूते, राजू धुम्मा, मलेश तालिकोटी, काशीनाथ डिग्गी, श्याम कुलबर्गी, लखन गाडेकर, ओमकार कंजे सर्वांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, बीड.